नंदुरबार जागतिक निसर्ग संवर्धन दिनानिमित्त आज नवापूर तालुक्यातील खोलविहीर ग्रुप ग्रामपंचायतपैकी आमसरपाडा येथील मूळ रहिवासी पोलीस प्रशासनामधील हवालदार आपल्या सुख दुःख परिवार ग्रुपचे सदस्य आदरणीय प्रकाशदादा कोकणी यांचा वाढदिवसानिमित्त आठवणीचे औचित्य साधत वन आरक्षित अजिपाळ परिसरातील सुरजापाड मंदिर टेकडीवर वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समितीच्या वतीने वन विभागाकडून वनफळ व वनफुल चिंच, आवळा, महू, जांभूळ, भावा, पापडी, शिसव, नीम अशा वनजाती वृक्ष लागवड करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे यांच्या सहकार्याने सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष प्यारेलाल कोकणी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक SR Gavit sir यांच्या उपस्थितीत परिसरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या मदतीने वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे बोलताना सांगितले की, आदिवासी भागातील जल, जंगल, जमिनीचे हक्क व अधिकार अबाधित राहण्यासाठी वन विभागात सुशिक्षित तरुणांनी जास्तीत जास्त वनफुल व वनफळ रोपांची लागवड करून त्यांचे संवर्धनाची जबाबदारी पार पाडली तर अशा शेकडो वनफळ व वनफुल झाडांपासून उतरवयात अर्थात म्हातारपणी फळ व फुलांच्या उत्पादनात भर पडेल आणि आदिवासींची निसर्ग कुलदैवत डोंगऱ्यादेव यांच्या आशीर्वादाने शीतमाऊली वन पेन्शन मिळणार, यात कोणत्याही प्रकारची शंका मनात असण्याचे कारण नाही. वन विभागाचा वनफळ व वनफुल वेचण्याचा आणि विकण्याचा अधिकार आदिवासींना संविधानिक हक्क व अधिकार 100% आहे. म्हणून सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी वन विभागाच्या मदतीने शेकडो वनफळ व वनफुल रोपांची लागवड करावी आणि या वनफळ व वनफुल रोपांचे संवर्धन करून भविष्यातील आपले जीवनमान उंचावण्यासाठी व पर्यावरण संतुलित ठेवण्यासाठी जास्तीत जास्त वनफुल व वनफळ रोपांची लागवड करावी, असे आवाहन वजा विनंती परिसरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना देण्यात आले. यात परिसरातील इंद्रसिंग कोकणी, डोंगरसिंग गवळी, नितीन राऊत, रामचंद्र चौरे, धीरज खैरनार, सचिन पवार, गोरख चौरे, वैभव कोकणी, विक्रम कोकणी, संजय गवळी या सुशिक्षित बेरोजगार या वन संवर्धन गटांची स्थापना करून आपल्या गावातील पोलीस प्रशासनातील हवालदार प्रकाशदादा कोकणी यांचा वाढदिवसानिमित्त आठवणींचे वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
याप्रसंगी डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समिती संस्थापक सदस्य सेवानिवृत्त जिल्हा परिषद शिक्षक मोहन जगताप सर, कोकणी हिल परिसरातील प्रतिष्ठित डॉक्टर चौहान यांनी ही तरुणांना रोजगार व स्वयंरोजगार आपल्या कुशीत आहे, तो आम्ही सर्वांनी मिळून पर्यावरण संतुलित ठेवण्यासाठी मदत करून राष्ट्रीय कार्यात सहभागी होऊन आपली हक्काची शीतमाहुली वन पेन्शन योजनेत सहभागी व्हा, असे आवाहन करून आभार मानले.